Will we order some coffee या shall we order some coffee? Confuse आहात का? विल आणि शाल कधी काय वापरता? चला बघूया आज डे 8मध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण न्यू चॅलेंज सुरू केले आहे, Speak fluently in just 60 days. 2026 सुरू होण्या अगोदर आपले english फ्लुएंट असेल, ग्रामरचे सर्व टॉपिक क्लिअर असतील आणि तुमचा कॉन्फिडन्स देखील वाढेल. त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. I am Aditi, you are watching me on Mauli Self Improvement. Will आणि शाल कधी वापरता? हे दोन्ही शब्द फ्युचर टेन्स दाखवतात, म्हणजे भविष्यात होणारी गोष्ट. चला एक एक व्यवस्थित समजूया. शाल म्हणजे काय? शाल हा एक मॉडल वर्ब आहे जो भविष्यकाळ म्हणजे फ्युचरमधले फॉर्मल टोन, ऑफर्स, सजेशन्स आणि डिसिजनसाठी वापरतात. जसे की हे करूया का, हे हवे का, असे करायचे का इत्यादींसाठी आपण शाल वापरतो. ट्रेडिशनल इंग्लिशमध्ये शाल वापरतात. सेंटेन्स स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट प्लस शाल प्लस वर्बचे बेस फॉर्म. शालचा यूज I आणि वी या सब्जेक्ट सोबतच होतो. Such as I shall wait for you, मी तुझी वाट बघेल. I shall call you tomorrow, मी तुला उद्या फोन करेल. We shall meet again, आपण पुन्हा भेटू. पण आता मॉडर्न इंग्लिशमध्ये हे फार कमी वापरले जाते. आजच्या काळात शालचा वापर फक्त 2 ते 3 सिच्युएशन्समध्ये होतो. ए, ऑफर किंवा हेल्प देताना. Shall I help you? मी तुला मदत करू का? Shall I bring water? मी पाणी आणू का? बी, सजेशन्स देताना. Shall we go outside? आपण बाहेर जाऊया का? Shall we start the class? आपण क्लास सुरू करूया का? सी, फॉर्मल किंवा स्ट्रॉंग सजेशन्स किंवा ऑफिशियल स्टेटमेंट सांगताना शालचा वापर होतो. The company shall provide safety gear. Company सुरक्षा साधन उपलब्ध करून देईल. Student shall follow the rules. विद्यार्थ्यांनी नियमांचे पालन करावे. आलं का लक्षात? म्हणजे जेव्हा स्ट्रॉंग सजेशन आहे, डिसिजन आहे किंवा ऑफिशियल स्टेटमेंट आहे, म्हणजे हे आपण फ्युचरमध्ये करणारच आहोत, तेव्हा शालचा यूज होतो. ऑल सब्जेक्टसोबत शाल वापरता येतो का हे बघूया. तर हो, मॉडर्न अँड लीगल इंग्लिशमध्ये शाल सर्व सब्जेक्टसोबत वापरता येतो, पण स्पेसिफिक मिनिंग बदलतो. मेन यूज आपण बघितला आय आणि वी सोबतच होतो, ऑफर्स, सजेशन आणि डिसिजनसाठी. You, he, she, it, they यांचा वापर लीगल, रूल्स, कॉन्ट्रॅक्ट्स आणि स्ट्रॉंग डिसिजन सोबतच शालचा यूज होतो. All student shall follow the rules. सर्व विद्यार्थ्यांनी नियमांचे पालन करावे. He shall obey the law. It shall be done.
You shall not enter this area. तर नॉर्मल स्पोकन इंग्लिशमध्ये नाही, पण स्ट्रॉंग english किंवा कॉन्ट्रॅक्ट्स, नोटिसेस, पॉलिसी रायटिंगमध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. डेली यूज एक्झाम्पल्स बघूया. Shall we leave now? आता जाऊया का? Shall I open the window? मी खिडकी उघडू का? What shall we do now? आता आपण काय करू? Shall I order food? मी जेवण ऑर्डर करू का? आता निगेटिव्ह सेंटेन्समध्ये शालचा यूज करून बघूया. निगेटिव्ह सेंटेन्समध्ये शाल not असे येईल, जसे की मी तिकडे जाणार नाही. I shall not go there. मी हे विसरणार नाही. I shall not forget this. तसेच क्वेश्चन सेंटेन्स बघूया. आपण सुरू करूया का? Shall we start now? मी खिडकी उघडू का? Shall I open the window? आता ॲक्टिव्ह व्हॉइस टू पॅसिव्ह व्हॉइसचे एक एक्झाम्पल बघूया. We shall complete the project. The project shall be completed by us. All right. लक्षात ठेवा, in daily modern English Americans rarely use shall. जगात 90% लोक विल वापरतात फ्युचरसाठी, पण शालमुळे तुमची English polished, formal, confident and powerful वाटते. क्विक रिकॅप: ऑफर असेल तर शाल I, सजेशनसाठी shall we, official and इन्स्ट्रक्शनसाठी subject plus shall. I hope तुम्हाला शाल व्यवस्थित समजले असेल. आता विल बघूया. विल हा देखील मॉडल वर्ब आहे, जो भविष्यातील ॲक्शन म्हणजे आपण पुढे काय करणार आहोत हे दाखवतो. विलचा वापर सर्व सब्जेक्ट सोबत होतो. सेंटेन्स स्ट्रक्चर आहे सब्जेक्ट प्लस will plus वर्बचे base form, such as मी अभ्यास करेन. I will study. ती तुला फोन करेल. She will call you. Okay. आता बघूया विल कधी वापरता. ए, फ्युचर प्लान्ससाठी, जे आपण भविष्यात करणार आहे. For example, I will visit Nashik tomorrow. मी उद्या नाशिकला जाणार आहे. They will start the work next week. ते पुढच्या आठवड्यात काम सुरू करतील. बी, क्विक डिसिजनसाठी. Someone is knocking. I will open the door. कोणीतरी दरवाजा वाजवतंय, मी उघडते. I am thirsty. I will drink water. मला तहान लागली, मी पाणी पिते. सी, प्रॉमिस करताना. I will always trust you. मी नेहमी तुझ्यावर विश्वास ठेवेन. I will never hurt you. मी तुला कधी दुखावणार नाही. डी, प्रेडिक्शन्स करताना. It will rain today. आज पाऊस येईल. You will speakenglishfluently. तू इंग्रजी सहज बोलशील. ई, रिक्वेस्ट किंवा विनंती करताना. Will you please wait? कृपया थांबशील का? एफ, मदत करताना किंवा ऑफर देताना. I will help you. मी तुला मदत करेल. I will do this work. मी हे काम करेल. विलचे निगेटिव्ह फॉर्म पाहूया. मी आज येणार नाही. I will not come today. ती जंक फूड खाणार नाही. She will not eat junk food. विलचा use करून क्वेश्चन सेंटेन्स बघूया. सेंटेन्स स्ट्रक्चर आहे will plus subject plus verb.
तू उद्या येणार का? Will you come tomorrow? ते आपल्याला सामील होणार का? Will they join us? All right, आता लास्ट बघूया, active to passive. She will help you. You will be helped by her. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही फ्युचरबद्दल खात्रीने बोलता तेव्हा विलचा यूज होतो. मी माझे स्वप्न पूर्ण करेल. I will achieve my dream. मी अजून मेहनत करेल. I will work harder. All right, हा चार्ट लक्षात ठेवा. सो फ्रेंड्स, डे 8मध्ये आपण शिकलो शाल अँड will कधी आणि कुठे यूज करायचे. तुम्हाला हा टॉपिक व्यवस्थित समजला का हे मला कमेंट करून नक्की सांगा. उद्या भेटूया डे 9मध्ये एक नवीन इंटरेस्टिंग लेसन सोबत. तोपर्यंत stay happy, keep learning, keep growing and thank you so much for watching.